चला मंडळी, आज करत करत आहोत आपण बोंबलाची काळ्या मसाल्याची भाजी. तर आता हे बोंबील आहे ना, मी जरा गरम पाण्यात भिजत घातले होते पंधरा वीस मिनटं. आता हे याच्यातून काढून आहे ना, मी भाकरी केल्यात आत्ताच. त्या भाकरीचं बाजरीच्या पिठाचं पाणी आहे, याच्यातून ते स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि नंतर हे बघा, इकडं मी बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे. तसंच थोडं तेल टाकलं, हे बोंबील टाकले आणि थोडे तळून घेऊ. आता बोंबील आपले छान थोडेसे लालसर होईपर्यंत तेलात छान परतून घ्यायचे. आणि मला हे बोंबील, सुकट, सोडे हे सगळी माझी मैत्रीण आहे ना मुंबईची, आशा ब्राह्मणे, तिच्याकडून हा दरवर्षी वानोळा असतो बरं का. अगदी फ्रेश बोंबील येतात तिच्याकडून मला. काय हे बघा, याच्यामध्ये मी काळा मसाला केलेला आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे मिरची पावडर टाकली, एक चमचा गरम मसाला टाकला, एक चमचा काळा मसाला टाकला, दोन चमचे धने पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकली, छोटे चमचे बरं का मसाल्याच्या डब्यातले. आता इकडे तेल तापवायला ठेवलं. हे तेल गरम झालं की आपण हा सगळा मसाला याच्यामध्ये टाकणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. आता हे बघा, हा मी मसाला छान परतून घेते. आणि या वाटणाच्या मसाल्यामध्ये मी काय काय टाकलेलं, कांदा, आलं, कोथिंबीर, लसूण, थोड्याशा हिरव्या मिरच्या, खोबरं आणि थोडेसे फुटाणे. हे मी करूनच ठेवत असते हा काळा मसाला फ्रीझरमध्ये. म्हणजे तो मला काळ्या मसाल्याच्या जेव्हा भाज्या करायच्या किंवा नॉनव्हेज करायचं तेव्हा खूप पटकन हाताशी येतो आणि झटपट भाज्या पण होतात. मी मागे एका व्हिडिओमध्ये तो काळा मसाला कसा बनवते त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे बरं का, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, मी तो मध्यंतरी येसूर मसाला केला होता, त्याची पोस्ट खूप व्हायरल झाली. तर तो एक चमचा घेऊ, हा कोमट पाण्यामध्ये असा कालवून घ्यायचा. आणि ह्या येसूर मसाल्यात आहे ना मंडळी, मी त्याच्यात तुम्हाला सांगायची विसरले, मी त्याचे ना जिरे पण भाजले होते बरं का दोन चमचे. तर तुम्ही कोणी कराल करत असणार आहे ना, तर तेव्हा त्याच्यात दोन चमचे जिरे पण भाजून टाका, म्हणजे टेस्ट खूप छान येते. जिरे भाजतानाच नेमकं मी तेव्हा ना व्हिडिओ माझा तो ऑन झालाच नाही, मला वाटलं ऑन आहे, तर तेवढं सांभाळून घ्या. कसं आहे, आता वय झालेल्या माणसांना थोडं सांभाळून पण घ्यावं लागतं नाही का मंडळी. आता हा मसाला छान परतत आला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या मसाल्याला छान तेल सुटायला लागलं नाही का. तर याच्यात आहे ना आपण आता गरम पाणी टाकणार आहोत. हे बघा, मी इकडे गरम पाणी ठेवले करायला. हे बघा, मी आता पाणी टाकले आणि आता याच्यात मी तो कालवलेला येसूर आपण जो थोडा कोमट पाण्यात कालवला होता तो पण घालणार आहे. आणि याला उकळी आली की याच्यामध्ये मी बोंबील सोडणार आहे. आता हे बघा, हा रस्सा आपला छान उकळी फुटायला लागली. याच्यात टाकणार आहोत मीठ चवीपुरतं.
भाजीला आता छान उकळी फुटली. आता याच्यात टाकू आपण बोंबील. आता ही दहा मिनटाची छान शिजू द्यायची. सात ते दहा मिनटं लागतील, कारण उकळीत टाकले ना आपण. तुम्ही बघू शकता भाजीला कट किती छान सुटला आहे. मी थोडंसंच तेल टाकलं होतं बरं का, पण जो जेवढा आपण छान मसाला परतो ना तेवढा भाजीला कट छान सुटतो. आणि मंद गॅसवर भाजी होऊ द्यायची कधी पण. तर आता ही भाजी थोड्या वेळात होईल आपली, मग मी तुम्हाला पूर्ण रेडी झालेली भाजी दाखवेल. धन्यवाद. तर मंडळी, अशा प्रकारे आपली बोंबलाची भाजी तयार झाली आहे आणि सुगंध तर नेहमीप्रमाणे खूप छान येतोय. आणि तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला फॉलो करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. कसं आहे ना मंडळी, आतापर्यंत भरपूर कष्ट केले तो तर पण त्याचं कुठं कुठलाही पुरस्कार मिळाला नाही किंवा त्याचं काही मूल्यमापन झालं नाही. तर मला असं वाटतं आता हे सोशल मीडियाचं माध्यम आहे, तर मग तुम्ही मला रील स्टार ही पदवी बहाल करावी, म्हणून त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आणि माझी I D पण सबस्क्राईब करा आणि अशा रोज नवनवीन व्हिडिओ आणि रेसिपी बघण्यासाठी नक्की मला फॉलो करा. धन्यवाद.